रामकृष्ण हरी. हे बघा, चला शेतात. अगदी संगीताच्या शेतामध्ये तुमचं अगदी मनापासून शेतकरी मित्रांनो स्वागत आहे. चला आज आम्ही आज काकडीचा दुसरा तोडा बघा. आज आम्ही सगळीच चाललेलो आहे, कारण की मुलाला बी आता पावसामुळं पेरणे 2 दिवस बंद आहे आणि ट्रॅक्टर घेऊनच वावरात गेलो आहे बघा. आता मग आता काकडी तोडायची, आजचा दुसरा तोडा. चला मग काकडी तोडायला लागू आता, सुनबाई, मी, मुलगा. आणि कसं आहे पावसा आणि दुसरा तोडा आहे म्हणलं अजून एवढी काही सापडत नाही आहे. आणि हे बघा आता आम्ही तोडतोय तिघं बी. आणि चाफायला बी खूप लागतं, कारण की पानांच्या खाली काकड्या ह्या दडून बसतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माझी ही काकडी कशी वाटते? आणि पाऊस तर एवढा पडतोय ना, एवढा पडतोय, फक्त त्या काकडीला आता जरा पाऊस कमी व्हायला पाहिजे, म्हणजे आपला माल बी अगदी भरपूर निघत जाईल. अगदी फुलं बिलं खूप छान आहे. आणि कसं आहे, ही काकडी आहे म्हणतात ना उष्ट्या रानावर, पहिली याच्यात तंबाटी होती, तंबाटी काढून मी काकडी लावलेली आहे बघा. आणि ज्यावेळेस ऊन पडन, चांगला उघडन, त्यावेळेस माल अगदी भरपूर निघन आणि फुलकळी आणि माल बी चांगला आहे त्याला. पण आता सध्या कसं आहे म्हणतात ना, पावसामुळं माल हा कमी निघतो. पाऊस तर उघडाय पाहिजे आणि पाऊस तर वरून पडत होता. आज आम्ही तोडतोय पण पाऊस आमच्या वरून पडत होता ना, आम्ही खाली काकडी तोडतोय. आणि म्हणतात ना शेतकऱ्याला कसं आहे, अगदी किती भरपूर पाऊस असू दे, कितीही येऊ दे, अगदी पाणी कितीही सासू दे, पण तो माल काय तो आम्हाला तोडायच लागतो. डोक्यावर तर बादली घ्यायची सुराणीच नव्हती, खालून गाळाने पूर्ण बादल्या भरलेल्या होत्या बघा. हे बघा अशा म्हणल्या काकड्या. आणि आता बादली माझी भरली, मी तिथं एक काकडी ठेवली आणि बादली घेऊन चालले. तिथं काकडी ठेवण्याचं कारण काय, कारण की आपण ज्यावेळेस बादली ओततो आपल्या लक्षात नाही राहत आपली पात कुठून आहे, त्याच्यामुळे ही खून म्हणून एक काकडी ठेवायची आणि मग तिथं आलं की परत ती काकडी उचलायची आणि बादलीत ठेवायची. चला आता हिची बी बादली भरलेली आहे, ही बी आली. आता बादल्या ओतून घेऊया आपण, कारण की आजही थोडीच निघन, काही जास्त निघणार नाही आहे. दुसराच तोडा म्हणलं. आणि पाऊस जर नसला तर माल बी भरपूर निघतो. आणि ती आत्ताशी म्हणतात ना, आत्ताशीच चालू झालेली आहे. आता हिच्या पायातली जोडवी निघाली म्हणून हिने काढून ठेवलेली आहे बघा. आता ही दुसरीही हिला बादली वतायला लावलेली आहे, पण खूप चिखल आहे खाली, बादल्यांची बुडं पूर्ण चिखलानी भरलेली आहे बघा.
मी आता उगाच फोन आहे म्हणून, नाही तर.
आणि कॅरेटांमध्ये न टाकता आम्ही डायरेक्ट अशा गोणी नेतो. गोण्यांमध्ये कसं आहे, जास्त बसतं, म्हणजे नको कॅरेट बी गाळानी भरायला. मग कॅरेट आपली नेली की ती पूर्ण गाळानी भरतात
बाई, दुसरी काढ, दुसरी घाल.
आणि गाळानी भरल्यावर मग ती पुन्हा धुवायला लागतात, असं डबल काम होतं. त्याच्यामुळं ह्या आपल्या जनावरांच्या खाद्याच्या गोणी आहेत, त्याच्यातच संपूर्ण आम्ही काकडी भरून आणतो. अगदी टॅमॅटो काकडी ह्या संपूर्ण गोणींमध्येच भरतो बघा. मित्रांनो, काकडीचा बाग कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की तुम्ही सांगा. आणि तुम्हाला माझी प्रत्येक तोड्याची व्हिडिओ बघायला भेटेल की ह्यावेळेस किती माल निघाला, काय निघाला, कारण की मी प्रत्येक तोड्याचं दाखवणार आहे तुम्हाला. आणि इकडं काही सऱ्यांना अजून कमी माल आहे, जास्त नाही आहे. आणि असं पूर्ण खाली वाकून बघायला लागतं शेवटपर्यंत जास्त. पार्क म्हणतात ना, कमरेचा तुकडा तुकडा पडायची बाकी होती. आणि खालून गाळ, त्या गाळात पाय ठेवून गजगजीत गाळ, खडे टोचतात पायांना. म्हणजे शेतकऱ्याला बघा एवढं सण करायचं, पण जीवन खूप सुंदर आहे बरं का. थोडंसं कष्ट आहे पण आयुष्य हे एवढं सुंदर आहे, खूप सुंदर आहे. अगदी शेतकरी हा मनाचा मालक असतो. मालक काय, तो राजाच असतो. आणि त्या राजाला म्हणतात ना, अगदी तोड नसती, असा हा शेतकरी असतो बघा. आता आमची काकडी तोडून झाली, आम्ही सासूना ट्रॅक्टरमध्ये बसून आलेलो आहे. अगदी चालायचा बी कंटाळा आला होता, पाय आमचे पूर्ण गाळाने भरले होते आणि आम्ही ट्रॉलीत त्या छोट्या बसलो. आता इथं खालीच ठेवली झाडापाशीच, म्हणलं आता इथंच वट्यावर न नेता इथं झाडापाशीच ती काकडी ठेवायची. आणि आता काकडी धुवायला ती लागलेली आहे बघा. आणि तिने एकटीनेच काकडी धुतली, मी काय धुवू लागले नाही तिला. थोडी काकडी होती, जास्त असल्यावर मग आम्ही दोघीही धुतो. असं या घमिल्यात पाणी ओतून ती काकडी त्याच्यात टाकून अगदी धुवून घ्यायची, म्हणजे पूर्ण चिखल वगैरे लागलेला माती पावडर त्याची पांढरटपणा संपूर्ण अगदी निघून जातो आणि काकडीचा कलर खूप छान दिसतो. आणि अशी व्यवस्थित अगदी लावून ती काकडी आपल्याला आता भरायची. की असं करता करता आमचा दिवस कुणीकडं जातो हे आम्हाला कळत नाही. आता हे उरकलं काम की लगेच दुसरी कामं गोठ्यातली असतात. म्हणजे कसं आहे म्हणतात ना, आपलं शेत, गोठा आणि घर ह्या आपल्या शेतकऱ्याच्या तीन कामाचे म्हणतात ना, तिन्ही ठिकाणी बघायला लागतं.
आणि वैरण त्या दिवशी आम्ही दोघींनी जास्त कापून ठेवली होती, त्याच्यामुळं ज्या दिवशी काकडी कापायची त्या दिवशी वैरण काय आणायला लागत नाही आहे. हे बघा किती घाण पाणी निघतं. आता ते पाणी पुन्हा ओतून देऊन त्याच्यात स्वच्छ पाणी पुन्हा टाकायचं. बघा आता इथं पुन्हा एकदा ओतून घेतलेलं आहे. आणि पिशव्यांमध्ये कसं आहे, जास्त माल बसतो आपला, कॅरेटांमध्ये एवढा बसत नाही. त्याच्यामुळं आम्ही कधीही वावरात गेलो की जास्त करून पिशव्याच नेतो, कॅरेट नेत नाही. म्हणजे कॅरेटांचे बी अशी मोडातोड होत नाही, काय नाही. अगदी म्हणजे वस्तू बी अगदी व्यवस्थित वापरल्या जातात. म्हणतात ना, एक हाती असलं की सगळ्या वस्तू व्यवस्थित वापरल्या जातात. आता इथं राहिले शेवटचं कॅरेट, म्हणजे अंदाज धरला होता 5च भरतीन, पण 6 भरल्यात. पहिल्या तोड्याला भरले 3, आता भरले 6. म्हणजे अशी ही आमची काकडी. आजचा काकडीचा तोडा तुम्हाला कसा वाटला, आमचा दुसरा तोडा, आणि ही काकडी बी कशी वाटली नक्कीच मला सांगा. आणि कुणी नवीन असेल तर त्यांनी नक्कीच मला एक लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. बघा झाल्यात आपले 6 कॅरेट भरून, धुवून धावून ठेवलेत. चला मग उद्या भेटूया, बाय.